रचनाला आता इथे गुदमरल्यासारखे वाटू लागले होते. गेल्या अर्ध्या तासापासून तो रिपोर्ट हातात धरून ती तिथेच धक्क्याने उभी होती. आपली इतकी फसवणूक होत आहे यावर तिचा विश्वास बसत नव्हता. तिचा पती मयंकने तिच्यासोबत एवढे काही केले त्याची तिला अजिबात अपेक्षा नव्हती. मयंकच्या प्रेमात ती सगळ्या जगाचे टोमणे विसरायची आणि कुठे हा रिपोर्ट? मयंकचे प्रेम हा निव्वळ भ्रम होता. खरे काय आणि खोटे काय हे तिला अजूनही समजले नाही. पण तिला हे फक्त मयंकच्या तोंडूनच ऐकायचं होतं. मात्र तो कुटुंबासह त्याची धाकटी बहीण सावी हिच्या साखरपुड्यासाठी तिथे तिला एकटी टाकून गेला होता. कारण थोड्याच वेळापूर्वी खूप गदारोळ झाला होता. अचानक तिला तो दिवस आठवला जेव्हा पाच वर्षांपूर्वी ती या घरात मयंकची वधू म्हणून आली होती. दोघांनी अरेंज कम लव्ह मॅरेज केले होते. बळजबरीने प्रेमविवाह केला जातो तेव्हा सासरच्या लोकांच्या मनात स्थान निर्माण करण्यासाठी सुनेला खूप वेळ लागतो हे उघड आहे. लग्न झाल्यावर रचना जेव्हा सासरी आली तेव्हा तिथे फक्त सासू मालिनीजी, नणंद सावी, दीर सुदेश आणि पती मयंक होते. घरात सासू मालिनीजींचा दर्जा होता. दोन्ही मुलगे त्यांच्यासमोर काही बोलले तर लाज वाटेल. पण रचनाने तिच्या बाजूने कोणतीही कसर सोडली नाही. तिच्या बाजूने ती नेहमी सासरच्या लोकांना खुश करण्याचा प्रयत्न करत असे. पण सासरच्यांना कधीच आनंद होणार नव्हता आणि झालाही नाही. रचना आई न बनल्याने या आगीत पूर्णपणे इंधन भरले. स्वतः मयंकला लग्नाच्या दोन तीन वर्षात मूल नको होतं. पण एक वर्ष पूर्ण होत असताना मालिनीजींनी मूल होण्याचा हट्ट धरायला सुरुवात केली. मुलासाठी तिची एवढी तीव्र इच्छा पाहून अखेर मयंकने कुटुंबाची योजना करण्यास होकार दिला. पण अनेक प्रयत्न करूनही रचनाला गर्भधारणा होऊ शकली नाही. या प्रयत्नात आणखी दोन वर्षे गेली. त्याचवेळी मालिनीजींचे टोमणेही तीव्र झाले. त्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने दोघांची संपूर्ण वैद्यकीय तपासणी करून घेतली. सुरुवातीला मयंक तयार नव्हता आणि मालिनीजीही यासाठी तयार नव्हते. त्यांच्या मते कमतरता रचनामध्येच होती. मयंकने मोठ्या कष्टाने होकार दिला. मात्र रिपोर्ट आल्यावर ही कमतरता रचनातच असल्याचे दिसून आले. तरी रचनाने रिपोर्ट पाहिला नव्हता. तिने फक्त मयंकच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. तेव्हापासून मालिनीजी मयंकच्या दुसऱ्या लग्नाबद्दल बोलू लागल्या. मात्र मयंक यासाठी कधीच तयार नव्हता. तिने मूल दत्तक घेण्यासही सांगितले, पण मालिनीजी तयार झाल्या नाहीत. आता दीर सुदेशचेही लग्न झाले होते आणि जाऊ नेहाने दोन महिन्यांतच आनंदाची बातमी जाहीर केली. मग फक्त काय, टोमणे मारणे अधिक तीव्र झाले. असा एकही दिवस गेला नाही की जेव्हा मालिनीजींनी रचनाच्या हृदयाचे तुकडे केले नाहीत. पण प्रत्येक वेळी मयंक तिच्या पाठीशी उभा राहिला. हेच तिच्यासाठी शांततेचे क्षण होते. काही दिवसांनी मालिनीजींनी रचनाची खोली वरच्या मजल्यावर हलवली. एक छोटेसे स्वयंपाकघरही बांधले. ती रचनाची सावली नेहावर पडू देणार नाही असे म्हणत. आज जाऊचा मुलगा सुद्धा एक वर्षांचा झाला आहे. पण मालिनीजींनी त्या मुलाला आजपर्यंत रचनाला स्पर्शही करू दिला ही लाजिरवाणी गोष्ट आहे. आज सावीची एंगेजमेंट होती.
तिच्या नंदेची एंगेजमेंट होती, पण तिला शेजाऱ्यांकडून ही गोष्ट कळली. सकाळी सर्वजण घराबाहेर पडण्याच्या तयारीत असताना रचना तिथे पोचली आणि पहिला प्रश्न मालिनीजींना विचारला, आई, आज सावीची एंगेजमेंट आहे हे तुम्ही मला सांगितले नाही. मी या घराची सदस्य नाही का? मला हे जाणून घेण्याचा अधिकार नाही का? पण मालिनीजीने रचनाकडे पाहण्याचा प्रयत्न न करता मयंकला विचारले, तू तिला सांगितले नाहीस का? इतक्यात मयंक रचनाकडे आला आणि तिला वरच्या मजल्यावर घेऊन म्हणाला, रचना, आता या सगळ्या गोष्टी सोड, चल वरच्या मजल्यावर ये. नाही मयंक, हे चुकीचं आहे. मला शेजारच्यांकडून कळतंय की सावीची एंगेजमेंट आहे. मी पण तिची वहिनी आहे. मला घेऊन जाणे तर दूरची गोष्ट, मला हे कळले पाहिजे. हा माझा अधिकार नाही का? मालिनीजी रागाने म्हणाल्या, आजचा दिवस आनंदाचा आहे आणि मला माझ्या मुलीची ओटी आशीर्वादाने भरलेली हवी आहे. मला माझ्या मुलीवर तुझी सावली नको होती, म्हणून मी तुला सांगितले नाही. आई, आता थांब, मी रचनाला घेऊन जातो तर आहे ना, मग तू असे का बोलत आहेस? मयंकने रचनाला आधार दिला. मालिनीजीला ते आवडले नाही म्हणून तिने मयंकला सांगितले, हो तूच दे तिला साथ. माझ्या मुलीचे एकदाच लग्न होऊ दे. त्यानंतर या घरातून ही गोष्ट कायमची संपुष्टात येईल. मी दुसरी पत्नी आणेल. मी नक्कीच लग्न करेल. मला कळत नाही तुला ही वांझ का सहन होत आहे. थांबव आई, तू एक शब्दही बोलणार नाहीस. अचानक मयंक बोलला आणि मालिनी शांत झाल्या. मयंकने रचनाचा हात धरला आणि तिला वर आणले. रचनाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मयंक तिला समजावत म्हणाला, तेच आहे म्हणूनच मी तुला सांगत नव्हतो. मला माहीत होतं की तू दुःखी होणार आहेस, कारण आई तुला न्यायला तयार होणार नाही. रचना बघ, माझा मुद्दा समजून घे. मोठा भाऊ असल्याने मला जावे लागेल, पण मला तुझे मन मोडायचे नव्हते म्हणूनच मी तुला सांगितले नाही. प्लीज मी काय म्हणतोय ते समजून घे. मयंक आपला मुद्दा समजावून सांगताना म्हणाला. तो बराच वेळ तिला गप्प करण्याचा प्रयत्न करत राहिला. तेवढ्यात खालून मालिनीजींचा आवाज आला, मयंक लवकर कर, उशीर होत आहे, पोराकडील लोक आली असतील. हे ऐकून मयंक रचनाला म्हणाला, रचना हे बघ, मला माझी जबाबदारी पार पाडावीच लागेल. कृपया रडू नको. असेच रडत राहिलीस तर मला जावे वाटणार नाही आणि तुझी इच्छा असेल तर मी जाणार पण नाही. मी तुझ्या जवळ बसेन. म्हणून मयंक त्याच बेडवर बसला. त्याला तिथे बसलेले पाहून रचनाच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तिचे अश्रू पुसत ती म्हणाली, मी कोण एका भावाला बहिणीच्या एंगेजमेंटला जाण्यापासून रोखणारी? मी सावीसाठी इतका सुंदर दिवस खराब करणार नाही. जा, मी रडत नाहीये, असे म्हणत रचनाने मयंकचा निरोप घेतला. मयंकचा निरोप घेऊन रचना बराच वेळ शांत बसून राहिली. मग ती काय विचार करत होती ते कळले नाही आणि ती कपाट साफ करू लागली. त्या कपाटाला मयंक कधीही हात लावू देत नव्हता. मयंक खूप दिवसांपासून कपाट साफ करायला सांगत होता, म्हणून रचनाला वाटलं की मयंकला तर वेळ मिळत नाहीये म्हणून ती साफ करेल. आणि कपाट साफ करताना तिला ही रिपोर्ट फाईल समोर आली. तेव्हापासून रचना हैराण होऊन बसली होती. काहीतरी विचार करून रचना उठली. घराला कुलूप लावून बाहेर गेली. काही वेळाने सर्वजण घरी आले. तोपर्यंत रचनाही घरी आली.
रचना घरी आल्यावर मयंकने तिला पाहून विचारले, रचना कुठे गेली होतीस? त्याला पाहून रचनाला बोलावंसं वाटलं नाही, पण तरीही ती म्हणाली, मी डॉक्टरकडे गेले होते. थोडं वाईट वाटत होतं. काय म्हणाले डॉक्टर? मयंक चिंता व्यक्त करत म्हणाला. डॉक्टर म्हणाले की मी आई होऊ शकते, माझ्यात कोणताही दोष नाही, म्हणूनच मी येताना वाटेवरून मिठाई आणली आहे. असं म्हणत रचना मिठाईचा डब्बा घेऊन मयंककडे आली आणि तो उघडल्यानंतर तिने सुरुवात केली मयंकचे तोंड गोल करणे. पण मयंकने तिचा हात थांबवला आणि म्हणाला, पण रचना, तो आधीचा मेडिकल रिपोर्ट? अरे हो, तो मेडिकल रिपोर्ट. त्या रिपोर्टमध्ये कुठेही लिहिलेलं नाही की मी आई होऊ शकत नाही. बरोबर मयंक? रचनाने प्रश्नार्थक नजरेने मयंककडे पाहिले. तेवढ्यात मालिनीजी म्हणाल्या, आता तू कितीही नाटकं रचलीस तरी तू या घरात राहणार नाहीस. आता मी माझ्या मुलाच्या दुसऱ्या लग्न करूनच राहील. तुझ्यासारख्या वांझ माणसाला मी या घरात राहू देणार नाही. वांझ, आज हा शब्द मला त्रास देत नाहीये मयंक, तुला माहीत आहे का? कारण आज तुझा रिपोर्ट माझ्या हातात आला. तू माझ्यासोबत केलेल्या फसवणुकीपेक्षा वांझ हा शब्द खूपच लहान आहे. तुझी आई माझ्यावर टोमण्यांचे वारवर वार करत होती आणि तू तू शांतपणे ऐकत होतास. मला वाटले तू मला साथ देत आहेस, तू मला एकटे सोडणार नाहीस. पण तू मला एकटे सोडणारा पहिला होतास. फक्त आता नाही. रचना, मला माफ कर. सगळ्यांसमोर सत्य सांगायची हिंमत माझ्यात नव्हती. हे सांगताना मयंक गप्प झाला. तू तिची माफी का मागतोस? तिच्यासारख्या अनेक येतील. तिला जाऊ दे. मी तुला तिच्यापेक्षा चांगले नाते आणून देईल. आणा आई, नक्की आणा. पण त्यामुळे अधिक काही नाही होणार आहे, कारण तुमचा मुलगा बाप होऊ शकत नाही. हे ऐकून मालिनीजींनी मयंककडे पाहिले. मयंक मान झुकवून उभा होता. मयंक रचनाची माफी कशासाठी मागत आहे हे समजायला मालिनीजींना वेळ लागला नाही. ते पाहून तिने तिचे शब्द बदलले आणि म्हणाली, सुनबाई ठीक आहे, मयंकने चूक केली आहे. आता तू काय धरून आहेस? जर तुला मूल होत नसेल तर मूल दत्तकही घेता येते. अरे वा आई, खूप छान आहे. चटकन गोष्टी फिरवणे कोणीतरी तुमच्याकडून शिकले पाहिजे. सून वांझ असेल तर दुसरी सून येईल, पण जर मुलाला मूल होत नसेल तर मूल दत्तक घे. का? मला हा निर्णय मान्य नाही. मला या फसव्या नात्यातून मुक्ती मिळवायची आहे. असं म्हणत रचना तिच्या खोलीत सामान घेण्यासाठी गेली. मालिनीजींनी तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण रचना थांबली नाही आणि शेवटी हे नाते इथेच संपले. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंट करून सांगा. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.